झालं लय शिकार
तर गंप्याची नाही माझी आज शर्यत लावूया, म्हणजे कॉम्पिटिशनच लावूया, कोण जास्त मासं पकडता बघूयात.
जास्त मासे.
आधी समुद्रावर जाऊया गंप्या, चल. गंप्यानं फार मारला नव्हतो पण नाही वाटता, नाही लागलो नाही लागलो गंप्याचो फार चुकलो. तर ढोमाने सुरुवात केली पहिल्यांदाच मी. ह्यो आजचो गंप्यान काढलेलो पहिलोच मासो, पहिलाच दोडिया, पहिलाच ढोमा. गंप्यान मोठो पीस काढला ना शेंगटेचो, बघा कसलो खतरनाक. डबल डबल आजच्या दिवसातला ना दुसरा कॅच आहे डबल. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फिशिंगचा भन्नाट प्लॅन आहे. तर आपण फिशिंगला चाललोय, bait fishing ला समुद्रावरती. सोबत गंप्या आहे. तर गंप्यांने आणि मी त्या दिवशी खूप ट्राय केला कोळंबी शोधायचा, पण कोळंबी सापडली नाही. तर काल मी राजापूरला गेलेलो, कोळंबी घेऊन आलोय बरीचशी. तर सेम त्या दिवशीच्या स्पॉटला जाऊया फिशिंग करायला. त्या दिवशी एक नंबर मासे सापडत होते, आज बघूया कितपत मासे सापडतात. तर व्हाळाचं पाणी कमी आहे, पावसाचं स्टेटस अजिबात नाही आहे आज, सकाळी होतो फक्त. तर गंप्याच्या हातात ही बघा ही कोळंबी आहे एवढी, आणि दोन रॉड घेऊन आलोय. गंप्या साधारण तू पाच मासं काढ, मी पाच काढीन, दहा मासं आपल्या बस झालं.
बस झालं लय शिकार
तर गंप्याची नाही माझी आज शर्यत लावूया, म्हणजे कॉम्पिटिशनच लावूया, कोण जास्त मासं पकडता बघूयात.
जास्त मासे.
आधी समुद्रावर जाऊया गंप्या, चल. तर हे बघा आपल्या स्पॉटवरती आलोय त्या दिवशीच्या. तर इथेच खाली जायचं आपल्याला. सेटअप इकडे जर रेडी केले दोन, तर हा आपला सेटअप आहे. तर रीळ वेगळी लावली आहे, मशीन वेगळी लावली आहे. तर इंद्राचा जो रॉड आहे आपला त्या दिवशीचा, आणि रीळ आहे लुकानाची कोमोडो. सेम सेटअप, पंचवीस ग्रॅम सिसा, दोन हुक, आणि आपण लाईन यूज केली, मोनो लाईन आहे सेवन्टी एम एमची. गंप्याकडे आहे सेटअप डायवाचा डिवेव आहे तो रॉड, आणि डायवाचीच रीळ आहे लगुना परवाची. तो देखते गंप्या क्या निकालता है, मैं क्या निकालता हूँ. गंप्या काय काढशील?
लागत
लागत तर म्हणजे लागणार रे. इथे रिपोर्ट असतो मित्रांनो, बघूया आज फक्त रिपोर्ट होऊ साधारण चांगलो. आणि भरपूर वेळ गरवायचा आहे. चिंगळा आपल्याकडे खूप आहेत, दोनशे रुपयाची चिंगळा आहेत, दोनशे रुपयाच्या चिंगळाच्या बदल्यात मासं पकडूच आज. तर त्या दिवशी खतरनाक बाईट होती, आज बघूया. खरं तर लवकर यायचं होतं पण गंप्याचं थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे काम झाल्याच्या नंतर आलोय. आता जवळजवळ अकरा वाजून गेले असतील, भरपूर वेळ आहे आपल्याकडे. आणि ऊन नाही आहे आज एकदम खास असं, म्हणजे कडक उन्हात तापायला, पण पाऊस पण नाही आहे. असं वातावरण राहिलं ना तर मजा येईल गरवायला, म्हणजे कंटाळा नाही येणार. ऊन जास्तच लागलं तर तापोक होता. सकाळीच हवा नसते, सकाळीच हवा बरीच कमी असते. आता हवा सुटायला लागली बघ, आता हवा आहे थोडीशी बरीच. आणि पाणी पण साधारण आता ना क्लिअर होत चाललंय हळूहळू. तर बोललो सध्या बाईट भेटते तर इथे गरवूया. तर मी ह्या दगडावर जाऊन बसतो परवाच्याच, आणि गंप्या बसू दे ह्या दगडावरती, म्हणजे इथं ना लाट, इथे लाटं येत नाही. तर मेन गोष्ट काय माहिती आहे, सेफ जागेला आपण राहायचं फिशिंग करताना. सेफ्टी इम्पॉर्टंट, मासे इम्पॉर्टंट नाही, काय सेफ्टी इम्पॉर्टंट.
अजिबात मासे आपल्याला विकत पण घेता येतील बाजारात आलेली.
होय, जेव्हा आपण मासे पकडायला याल समुद्रावरती, पहिली गोष्ट काळजी घ्यायची स्वतःची, त्याच्यानंतर मासे पकडायचे. तरी बघा ही कोळंबी आहे मीडियम साईजची, तरी आपण गरीला लावणार आज पण. तर गंप्या थोडीशी डिवाइड करतो. तरी लावली पहिलीच कोळंबी गरीला, आता बघूया काय लागतंय. तर बाईट असायला पाहिजे त्या दिवशी सारखी, एकदम लांब लचक गरी मारली आहे. आता बघूया बाईट केव्हा होते. तर इथे ना मस्तपैकी बसून फिशिंग करता येते, bait fishing करायची असेल तर. मासे उरले का बघूया फक्त आज. गंप्यानं फार मारला नव्हतो पण नाही वाटता, नाही लागलो, नाही लागलो गंप्याचो फार चुकलो. पहिलाच मासा लागलाय पण लय बारको माका वाटता, काय लागला माहित नाही. डोमा पहिलोच मासो लागलो सोन्याचोच, हे सोन्याचो मासो लागलो मित्रांनो पहिलोच. तर ढोमाने सुरुवात केली पहिल्यांदाच मी. हा बघा कलर बघा कसला एकदम गोल्डन. भवानीचा मासा लागलाय पहिलाच. परत मारूया चिंगूळ लावून.
हवा खूप आहे ना, लाईन राहत नाही, लाईन कुठच्या कुठे जाते. तर गंप्याला मासा लागला आहे पण अटकली आहे घरी. येईल येईल येईल, जरा वरती उठ आणि ह्या साईडला हे कर जरा थोडासा रॉड. तर माझी पण घरी अटकली त्याच्यात. आणि तर गंप्याची घरी आली पण मासा गेला. मित्रांनो डबल हुकअप आहे, डबल हुकअप आहे. आज आज दोडियाच भेटणार माका वाटतं मित्रांनो. हे बघा ढोमाच आहे, मगाची साईज आहे पण दोन भेटले एका घरी एक. नादच खुळा काम. हे बघा तीन मासे पकडले. पावसाची वाट बघतोय, पाऊस मरणाच येणारा माका वाटता. हो जर जाता तर बरा झाला असता, पण माका वाटता तुडवीत. इकडे खाडीत लागायला पण सुरुवात झाली आहे, मरणाचो येता काही कळत नाही. अच्छा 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 मित्रांनो पाऊस इलो मोठो. आता गाणं म्हणूक लागत, ये रे ये रे पावसा येऊ नको दिवसा. अरे जा भेंडी, मरणाचो जिलो. समोरचं पण काय दिसत नाही, सगळं दिसायचं बंद, एवढा पाऊस पडतोय सुसाट एकदम. जा रे बाबा जा, लवकर जा, मासे पकडू जत. तर मित्रांनो पाऊस गेला आहे. हा बघा बेकार पाऊस पडला, बेकार पाऊस पडला. तर खतरनाक पाऊस पडला, बेकार मोठी सर आलेली. तर आता थोडंसं मोकळं केलं आहे बघा, आता थोडा वेळ तरी नाही येणार, तर तोपर्यंत मासा पकडूया. आणि आज ना शेंगटी लागत नाही, आज ढोमा लागतायत, तीन ढोमाच लागल्या, शेंगटी नाही लागत आहे आज. शेंगटे संपले माका वाटता. लागला मित्रांनो चौथा मासा लागलाय. आता बघूया हा पण ढोमा आहे की कॅटफिश आहे. हा पण ढोमाच आहे वाटतं, हा पण ढोमा मित्रांनो. ऐ! हा पण ढोमाच निघाला, दोडियाच निघाला आपण. तर आपल्याकडे ना दोडिया बोलतात त्याला, दोडी दोडी बोलतात, दोडी. तर गंप्याक अजून मासो नाही लागलो मित्रांनो, गंप्याने अजून उद्घाटन नाही केला ना, मी चार मासे काढले.
पाचवा मासा लागलाय मित्रांनो, बघूया आता. आता तरी ढोमाचे तर काय कळत नाही, ढोमाच असत पेवत येता म्हणजे ढोमा आहे. दोडी दोडी मित्रांनो, आपण दोडीच. हो बघा पाचवा मासो काढलाय. तर पाचवा मासा काढला सेम, तर ढोमाच निघाला, दोडीच निघाला आपण. तर गंप्या बहुतेक आताच हरलो वाटता. गंप्या एक अजून मासो नाही लागलो, एक लागलो होतो तर घरी अटकली तिथे आणि तो सुटला मग. तर गंप्याला एक स्ट्राईक होती. एवढ्या जोरात नाही गंप्या फार मारायचो, नॉर्मल फार मारायचो बा, असो जस्ट उचलायचो फक्त. लगेच लागला हा, लगेच लागला. ढोमा फिशिंग करूया मित्रांनो, माका वाटतं आज आज ढोमा फिशिंग आहे. होय ढोमा आहे, ढोमा आहे. ए गंप्या घरी आली तुझी, घरी आली गंप्या तुझी, गंप्याची घरी आली याच्यात. चांगली साईज हा ही. थांब थांब थांब, गंप्याची घरी आली मित्रांनो ढोमात. थांब थांब थांब, आधी ढोमा काढतोय. तर चांगली साईज आहे ही, मोठी साईज जरा निघाली. तर ढोमाचा रिपोर्ट चांगला आहे आज, दोडियाच लागतात सगळे मित्रांनो. चला वेगळो मासो आज, वेगळ्या माशाची फिशिंग करूया. लागला मित्रांनो लागला. हा दोडियाच असत आपण, हा दोडियाच आहे, दोडियाना असा हिचका देता. ढोमाचा वाटता, शेंगटिया वाटतं रे, शेंगटिया शेंगटिया. आजच्या दिवसातली पहिली शेंगटी लागली, शेंगटी लागली मित्रांनो, पहिलीच शेंगटी लागली आजच्या दिवसातली. मासो लागलो गंप्याक म्हणता, आता बघूया. लागलो मित्रांनो आता, आता तर मासो हायच. ढोमा ढोमा काढला ना बाबा गंप्यान, बघूया आधी वर तरी काढू देत. गंप्यावर आज विश्वास नाही आहे माझो, वर काढीपर्यंत मासो काढला ना बाबा गंप्यान, पहिलाच ढोमा काढला ना, माझ्याकडे देतस. हा ह्यो आजचो गंप्यान काढलेलो पहिलोच मासो, पहिलाच दोडिया, पहिलाच ढोमा. चला गंप्याची पण भवानी झाली आहे. तर बरणीत ठेवलेत मासे सगळे, बघा बरणीतच टाकले सगळे, एकाच कलरचे मासे आहेत. एक शेंगटी फक्त वेगळी भेटली आहे.
दुसरो मासो काढला ना गंप्यान, ढोमा. शाबास. सुटत सुटत तिकडे ठेव. हो गंप्यान पकडलेलो दुसरो मासो ढोमा. आज ढोमात वाव नाही वाटता खाली, सगळे ढोमात वडतात गंप्या. ढोमा गंप्यान मोठो पीस काढला ना शेंगटेचो, बघा कसलो खतरनाक.
आता चालू झाली.
आत्ता मासं लागू लागलं दोघांनी पण. लागला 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 मासा लागला. ए आता मी शेंगटे काढूक लागलो, शेंगटे निघाले आता मित्रांनो. मी शेंगटे काढूक लागलोय, दोन शेंगटे काढले आता. तर गंप्याचा म्हणलं का आता चालू झालाय. गंप्याने तीन मासे काढला ना, तीन मासे काढले गंप्याने पण. शाबास. लागला लागला लागला, शाबास. आता मासं लागूक लागला मित्रांनो पटापट. साधारण म्हणजे मा मला लागतच होते पटापट, आता गंप्याला पण लागायला लागलेत. काय आहे, ढोमा आहे की शेंगटी आहे? बघतोय म्हणता काय आता. ढोमा आहे ढोमा.
आईच्या गावात ढोमा बघ.
यांना ढोमा काढला आणि ता पण लयच मोठा. बाबा बाबा बाबा, डर गया मैं तो, डर गया मैं तो देख के.
अरे ढोमा बघूनच ढोमा बघून
काढून ठेवून दे. लागलो लागलो. ढोमा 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 ढोमा, चकचकीत गोल्डन ढोमा, मोठी साईज आहे. ढोमा आहे, मोठी साईज आहे, मस्त साईज आहे. ही बघा कसली साईज आहे, पिवळा पिवळा कलर बघा कसलो नुसतोच खतरनाक. सोन्याचो मासो, अक्षरशः सोन्याचो मासो. लागलो लागलो मित्रांनो मासो. बघूया आता ढोमा निघता की शेंगटी निघता. ढोमा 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 दोडिया निघाला. अरे बाबा अडकतस की काय. चांगली साईज आहे, मोठी साईज आहे, मस्त साईज निघाली, मस्त साईज निघाली. तर गंप्याचा नेटवर्क सध्या गेलाय परत एकदा, आता येत थोड्या वेळात, पण बाईट आहे अजून पण.
बारीक निघाला रे, छोटी साईज, छोटी साईज. तर मित्रांनो ना साईज चांगली आहे, काय आहे माहित नाही, रोमा असेल तर पण साईज चांगली असेल. रोमाच आहे पण साईज मोठी आहे. नाही शेंगटी आहे वाटतं, शेंगटी आहे, शेंगटी
किती शेपटी लागू
शेंगटी लागली आहे पण मोठी आहे. ही बघा, ही पण साईज मस्त आहे. तर दोन साईज मस्त निघाल्या शेंगटेच्या, एक गंप्याने एक मी. बरोबर आहे. आता वडिलांना नाही तर विचार थोड्या वेळात. माझी पाच मिनिटं ठेवलं की मारूक सुरुवात करता. बऱ्याच वेळान गंप्याक मासो लागलो. हा खया दिसत नाही माका अजून. हा डोमा डोमा नाही, दोडियाच आहे,
मी माझ्या ह्याच्यातच ठेवतोय.
दोडीच आहे, दोडी. ठेवून दे पिशवीत, ठेवून दे. शेंगटी आहे, शेंगटी मोठी आहे, मोठी आहे, चांगली साईज आहे शेंगटी. आता शेंगटे लागू लागले मित्रांनो, शेंगटे. तर शेंगटे नाही नाही म्हणून चार की पाच लागले पीस, बाकी सगळ्या बाकी सगळ्या दोडीच लागलाय. गंप्याला पण मासा लागलाय, मला पण लागलाय. आता बघूया कोणाचा काय काय निघतात. आता डोमा आहे, मला डोमा आहे, चकाकला म्हणजे डोमा आहे. दोन दोन डबल हुकअप, डबल डबल. आजच्या दिवसातला ना दुसरा कॅच आहे डबल. गंप्याला पण डोमाच लागला, दोन डोमा परत एकदा. एकाच टायमिंगला दोन मासे लागले कसा भारी, म्हणजे दोन मासे त्याचे चार मासे झाले.
काढला ना गंप्यान बऱ्याच वेळानं मासो हा, म्हणजे अजून बाहेर तर आलो ना या. शेंगटी शेंग शेंगटी या शेंगटी या शेंगटी काढून ठेव पिशवीत. शेंगटी वाटता होय, शेंगटी शेंगटी. तर आता शेंगटे लागूक लागलेत. काढा जो शेंगटे बिंगटे काय ते. तर मित्रांनो फिशिंग थोडा वेळ थांबवली आहे. तर पाऊस बघताय किती धरलाय तो, आणि माका वाटतं ह्यो वाव नाही पाऊस येणार, मरणाचो पाऊस येणार आणि तुडवणार आहे. जामच केला सगळीकडं आणि समोर ना इलो. तर गंप्याने मी थोडा वेळ इकडे थांबतो, पावसातून वाचतो. मासे बरेच पकडलेत, हे गंप्याने तीन आणलेच आहेत, ते टाकूया त्याच्यात. तर ही गंप्याने माकाशी पकडली शेंगटी. काटं तोडलंस ना, तोडलंस. ह्या एक ढोमा आणि ह्या एक डोमा, डोमा आणि ढोमा.
तर मित्रांनो फिशिंग आपली थांबवली आहे. तर मगाशी मस्तपैकी एक नंबर मासे लागत होते आणि जेव्हा पाऊस पडला त्याच्यानंतर टाईड पण एकदम खाली गेले, पूर्ण लो टाईड झाले, तर अजिबात बाईट नाही. लूर पण मारून बघितला थोडा वेळ, तर बस झाला. आता मासे तसे खूप पकडलेत आपण, सगळी दोड्या भेटली आहेत. दाखवते आधी मासे किती पकडले होते.
तर हे बघा किती मासे पकडलेत आपण, एवढे मासे पकडलेत. तर ढोमाचाही जास्त, ढोमा बघूया किती भेटलाय. एक दोन तीन, हा एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा. सतरा दोडी पकडला आपण आणि सात शेंगट्या. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. तर गंप्या रिझल्ट लागलोय कॉम्पिटिशनचो, कोण जिंकला? <laughs> तर मी बरेच मासे काढले, गंप्याने तरी किती काढले असतील? हा मोजलंस? गंप्याने आठ मासे काढले यातले आणि बाकीचे सगळे मीच काढले. जाम मासे पकडले आज.
तर बघितलात, एकदम जबरदस्त मासे पकडलेत आणि खूप मजा आली, खूप मजा आली. असे मासे लागले ना की मजा येते जरा गरवायला. गंप्यान पण धमाल केला आणि मला वाटतं अजून एक दोन पार्ट येतील पण, कारण भावेश आणि रोशन राहिलो हा, तर त्यांना अजून गरवायला यायचं आहे. थोडीशी बिझीच मंडळी झाली आहे. तर आता घरी चाललो आहे. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.